आता कमरेचं दुखणं किती आहे तुमचं?
आता थोडं राहिलं बघ.
80%, 70% बरं वाटतंय. आणि गुडघे?
गुडघे कमी झाले.
गुडघे बरेच झाले.
हो.
आता आपण वेदनाशामक गोळी काहीच नाही, तुम्ही महिन्यात चारच गोळ्या लागल्या.
हो हो.
बरोबर ना?
बरोबर.
सहा गोळ्या महिन्यातल्या शिल्लक येत्या.
हो हो.
10च नेल्या होत्या ना तुम्ही?
हो, 10 नेले होते.
तुमचं गाव कुठलं येतं?
वाडी.
वाडे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
जळगाव.
हो.
बरं. आता फक्त मुंगी येत आहे तुम्हाला?
हो हो.
बाकी कमरेचं दुखणं बऱ्यापैकी कमी झालं. ऑपरेशन सांगितलं होतं ना तुम्हाला?
हो ना, ऑपरेशन सांगितलं.
जळगावला?
जळगाव.
आणि
नाही, चाळीसगावला सांगितलं.
चाळीसगावला.
चाळीसगावला सांगितलं होतं ऑपरेशन. आणि तुमची मला वाटतं तिसरी वेळ आहे नी?
हो, तिसरी.
तिसरी वेळ आहे.
तिसरी वेळ आहे. पहिल्या वेळेस 10 दिवसाचेच औषध दिले होते.
हो.
दुसऱ्या वेळेस महिन्याचे दिले होते.
15 दिवसाचे होते.
महिन्याचे दिले होते.
15 दिवसाचे दिले होते, पण डब्या आयुर्वेदिक महिन्याचे दिले होते. आणि त्यातही तुम्हाला वेदनाशामक गोळी फक्त चारच लागल्या.
चार लागले, हो.
बरोबर ना?
हो.
बरोबर.